शिरपूरमध्ये वरली मटका अड्ड्यावर पोलिसांचा धाडशी छापा, दोन पॉईंट सत्त्याण्णव लाखांचा मुद्देमाल जप्त, सव्वीस जणांना अटक. रिसोड तालुक्यातील शिरपूर बसस्थानकासमोर असलेल्या दोन तीन छपराच्या खोल्यांमध्ये वरली मटक्याच्या जुगार अड्ड्यावर आठ एप्रिल रोजी पोलिसांनी धाड टाकून मोठी कारवाई केली. उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीनंतर ही धाड टाकण्यात आली आहे. या कारवाईत मिलन, कल्याण, टाईम बाजार अशा नावांनी सुरू असलेल्या जुगारामध्ये लोकांना पैसे लावताना आढळून आले. पोलिसांनी या ठिकाणाहून एकूण दोन लाख सत्त्याण्णव हजार सातशे पंच्याण्णव किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. यात एकतीस हजार दोनशे ऐंशी रोख रक्कम, वरली मटक्याच्या चिठ्ठ्या, तीन बॉलपेन, अंदाजे पंच्याण्णव हजार पंधरा किमतीची एक मोटरसायकल आणि एक लाख एकाहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचे सतरा मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणात एकूण सव्वीस आरोपींविरुद्ध शिरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींमध्ये किसन घोडमोडे, सतीश चव्हाण, संतोष शिखरे, परसराम कंवर, सुखदेव भगत, उत्तम सावळे, मुसिंग पवार, किसन राऊत, सरदार खान, ज्ञानेश्वर भोसले, विजय अंभोरे, रवी वानखेडे, दीपक अंभोरे, कार्तिक मालेगाव, शेख आबेद, विष्णू खंदारे, कैलास शिंदे, गजानन वाकोडे, शिवाजी उर्फ प्रशांत देशमुख, रिजवान अहमद, हसन उर्फ शहीद रेघीवाले, वजीर शहा, गंगाराम साबळे, शंकर देशमुख, आशू शेठ आणि प्रवीण गायकवाड यांचा समावेश आहे. तर ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक लता फड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल आणि त्यांच्या विशेष पथकाने police head constable Haribhau Kalapad, police head constable Arvind Rathod, police constable Swapnil Shelke, police constable Salman Nandawale आणि चालक पोलीस कॉन्स्टेबल चंचल वानखेडे यांच्या सहकार्याने पार पडली आहे. या कारवाईमुळे परिसरातील अवैध जुगार व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.